अच्छा
पण ओरिजिनल माल गावतलो, खाल्यानंतर गिरायक परत येऊ काय? पैसे आमचे शंभर दीडशे रुपये घेतो तुमचे जास्त.
अच्छा, अस्सल मालवणी. आपला कॉन्टॅक्ट नंबर?
आणि काय घेऊकच होय ते का पर्याय नसता.
अरे बेस्ट क्वालिटीचं फळ आहे, ऑर्गॅनिक केमिकल व्यतिरिक्त
अच्छा, हल्ली तेच जास्त भीती असते.
आणि नॅचरली पिकवलेलं गवताचं जरा सगळं तुम्हाला व्यवस्थित.
हा पाचशे रुपये डझन आहे. फाईव्ह हंड्रेड छोटं फळ आहे.
अच्छा, छोटं फळ आहे. आणि हे?
हे सहाशे.
अरे
हा, पण बऱ्याचदा कोण सांगू शकेल? हे सगळेजण तेच म्हणतात की आंबा चांगला पाहिजे, आंबा चांगला पाहिजे, पण बाहेरला थोडीच कोणी सांगू शकतं. आता हे काका सांगू शकतात की आतमध्ये आंबा चांगला आहे म्हणून? कोणीच सांगू शकत नाही. आतमध्ये बाहेरून छानच दिसतं.
नाही, सांगू शकतो. आतमध्ये पण चांगला असलेला ना सांगू शकतो. प्रत्येक वेळेला नाही सांगू शकत. एक्सपिरियन्स असेल तो माणूस सांगू शकतो. त्याला तेवढं म्हणजे नॉलेज पाहिजे.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी आंबा महोत्सव देखील चालू आहे. असाच आंबा महोत्सव पाहण्यासाठी आपण जातोय Arunkumar Vaidya Maidan, Gorai Road, Borivali (W). सव्वीस एप्रिलपर्यंत हा आंबा महोत्सव आहे. टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री दहा. आंबा घेत असताना आपण नेहमीच पारखून निरखून घेतो. तर या आंबा महोत्सवामध्ये आपण आंबा कसा घ्यावा, कसा निवडावा याबद्दल आपल्याला मार्गदर्शन नक्कीच होईल. हा आहे स्टॉल नंबर एक.
एक नंबर.
आपलं नाव?
माझा नितीन पाटील, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग जिल्हा.
अच्छा, काय रेट आहे आंब्याचा?
काय अकराशे आहे, नऊशे आहे, साडेआठशे आहे, साईज साईजप्रमाणे रेट आहेत.
अच्छा, साईज प्रमाणे.
हो हो.
ह्याच्यात परफेक्ट आंबा कसा ओळखायचा?
हा काय इथून का मा आतमध्ये जो गेलेला असतो ना याच्यावर ओळखायचा की हा जून झालेला आंबा आहे, आणि वरती उंचवटा असला की समजायचा कवळा आंबा आहे.
हां, अच्छा, हां, कोवळा आहे म्हणजे ते पाणी मी कार्बो हे मिक्स करून करतात तसे.
हां, हे ना हे आमचं सगळं गवताचं. आमचे रेट ताट असतात. मुंबईतल्या आंब्यांपेक्षा आमचे रेट ताट असतात. पण ओरिजिनल माल गावतलो, खाल्यानंतर गिरायक परत येऊ काय?
अच्छा
पैसे आमचे शंभर दीडशे रुपये घेतो तुमचे जास्त.
अच्छा, अस्सल मालवणी. आपला कॉन्टॅक्ट नंबर
आणि काय घेऊकच होय ते का पर्याय नसता, गवतातलो माल असा.
कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
Contact nine nine six zero three two eight zero nine seven.
Okay,
आणि बॅनरवर माझे आहेत नंबर सगळे लिहिलेले घरचे.
thank you.
हो या.
हा आहे स्टॉल नंबर दोन. आपलं नाव दादा?
धनंजय ज्ञानेश्वर धारकर,
आपल्याकडे कोणता आंबा आहे हा?
देवगड हापूस.
देवगड हापूस. हा कसा डझन आहे?
ही पायरी आहे, पायरी नऊशे रुपये डझन आहे.
हा पायरी आहे ना? कसा डझन आहे? नऊशे रुपये डझन. आणि हा हा कसा?
हापूस आहे, देवगड हापूस नऊशेवाला आहे.
नऊशे. आणि
त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, बिग साईज,
हा खूप मोठा आहे. हा कसा?
बाराशे रुपये डझन.
बाराशे. आणि हे छोटे छोटे?
छोटी साईज ही सहाशे रुपये डझनपासून नऊशेपर्यंत आहे.
अच्छा,
रेडी टू ईट एकदम तयार.
अगदी तयार आहे हा ना?
आता गेल्यानंतर खाऊ शकतो.
घरी गेल्यानंतर सुद्धा खाऊ शकतो.
Home delivery स्वतःचा बॉक्स.
अच्छा, होम डिलेवरीसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा का?
हो.
अच्छा, thank you. नमस्कार दादा, आपला स्टॉल नंबर तीन आहे ना?
नमस्कार नमस्कार. तीन नंबर हो.
आपलं नाव?
माझं नाव प्रफुल्ल दिनकर कोदे, मुक्काम पोस्ट कांदळगाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
अच्छा, मालवणहून आलात आपण.
मालवण हो.
कोणता आंबा आहे आपल्याकडे सगळा? हा
आमच्याकडे देवगड आहे, रत्नागिरी आहे.
कसा देवगड डझन?
हा पाचशे रुपये डझन आहे, फाईव्ह हंड्रेड.
अच्छा, छोटं फळ आहे.
छोटं फळ आहे.
आणि हे?
हे सहाशे रुपये डझन.
अच्छा, हा कोणता म्हणालात आंबा?
हा देवगडमधलाच आहे, पण छोटं फळ आहे.
देवगड, छोटं फळ आहे. आणि हे अगदी तयार आहेत.
हे रत्नागिरी आहे.
हे रत्नागिरी लगेच कळतो रत्नागिरी आंबा.
हा हा रत्नागिरी आहे.
हा कसा आहे?
हा आठशे रुपये डझन.
आठशे रुपये डझन.
हा सातशेवाला आहे, सेवन हंड्रेड.
परफेक्ट आंबा कसा ओळखायचा?
हा
क परफेक्ट आंबा ओळखायचा कसा? म्हणजे हल्ली ते पावडर मिक्स करून पण पिकवतात ना आंबे.
कसं माहिती आहे, त्याला नॉलेज ज्याला जास्त असेल, जास्त आंब्यामध्ये ज्याने जास्त आपलं करिअर केलेलं आहे त्या माणसाला तो ओळखता येतो.
हां हां. अच्छा, आमच्यासारखं नाही ओळखू शकत.
दररोज आंबा नाही, अचानक नौका माणूस किंवा दररोज रस्त्यावरून जाताना फक्त आंबे बघतो आहे ते ना, आंब्याचं नॉलेज येण्यासाठी आपल्याला ज्या आंब्याचा डाऊट येतो तो कापून बघावा लागतो प्रत्यक्ष.
कापून बघावा लागतो. ओके.
आता मला ह्याच्यात डाऊटफुल वाटला की मी मला एक्सपिरियन्ससाठी त्या आंब्याला कापून बघणार.
अच्छा.
मग मी तो कसा दिसत होता म्हणून कापला, ते माझ्या लक्षात ठेवून मी मग दुसऱ्या वेळी दुसऱ्याला, म्हणजे हे
ओके. बरोबर. अच्छा.
म्हणजे हे डॉक्टर आहे आंब्यातला, जसं डॉक्टर डॉक्टर कसे पेशंटला माणसाला नाडीवरून ओळखतात तसं आहे आंबा.
हो, सरावाने शिकणार हो ना.
हा सरावाने तुम्ही शिकणार दररोज.
हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे ऑर्डरसाठी.
हा हो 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 ऑर्डर.
आपल्याकडे ओले काजू पण आहेत का?
ओले काजू पण आहे,
अच्छा, आणि हे काजूगर पण आहेत का?
काजूगर भाजलेले आहेत.
अच्छा, काय रेट आहे याचा?
हे सातशे रुपये किलो आहेत, Seven hundred.
okay. Hello madam, आपलं नाव?
Hello, तन्वी मुनगेकर.
आपण कुठून आलात?
आम्ही देवगड मुनगे.
देवगडून आलात खास आंबा महोत्सवसाठी.
हो, देवगड. हो, खास आंबा महोत्सव दरवर्षी असतो.
आपण ऑनलाईन ऑर्डर सांगता कॉन्टॅक्ट नंबर?
ऑर्डर घेतो. हो, माझा नंबर आहे eight six double five six zero four three five four. All मुंबईमध्ये आमचं होम डिलिव्हरी आहे अवेलेबल.
होम डिलेवरी आहे.
हो आहे. अरे बेस्ट क्वालिटीचं फळ आहे, ऑर्गॅनिक केमिकल व्यतिरिक्त.
अच्छा, हल्ली तेच जास्त भीती असते.
आणि नॅचरली पिकवलेलं गवताचं वगैरे सगळं तुम्हाला व्यवस्थित. हापूस आहे, पायरी आहे.
हा किती दिवसांनी पिकेल?
ही पायरी आहे, ही लवकर पिकते, दोन तीन दिवसामध्ये तयार होते.
दोन तीन. पायरी पण चवीला खूप छान लागतो.
हो, खूप छान असते, रसासाठी खूप चांगली असते.
पायरीचा काय रेट आहे?
पायरी आता तुम्हाला चांगली घ्यायला गेलं तर आठशेपासून चालू आहे, साईजवर डिपेंड आहे.
अच्छा, डिपेंड.
हा हा हजार रुपये डझन आहे.
आणि हा कसा?
हे हजार रुपये डझन आहे.
हजार रुपये डझन.
हो,
अच्छा, आणि हा साईज प्रमाणे ना?
सेम आहे, साईज प्रमाणे आहे. पाच डझनची पेटी आहे ती, हजार रुपये आहे.
अच्छा, हा जास्त, हे फळ जास्त मोठं दिसतंय, ह्याचा रेट जास्त असेल.
आणि हे हो जास्त मोठा आहे, हे बाराशे रुपये डझन.
बाराशे रुपये. सुंदर आंबे आहेत त्यांच्याकडे. Thank you. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
नमस्कार. भक्ती भास्कर शेट्टे.
आपण कुठून आलात?
आम्ही राहतो ॲक्च्युली ठाण्याला, पण माझं माहेर देवगडचं आहे, तर देवगडला सगळे आंबे येतात.
अच्छा अच्छा, म्हणजे देवगडचा आंबा आहे.
आम्ही इथे सगळे सेल करतो. हो हो.
सगळं हापूसच आहे का आपल्याकडे?
हो, दोन्ही प्रकारचे हापूस आणि पायरी आहे, दोन्ही आहेत.
अच्छा, काय रेट आहे हापूसचा?
हापूस आमच्याकडे स लहान साईज सहाशे सहाशे, आठशे, हजार, बाराशे, चौदाशे अशा वेगवेगळ्या रेटचे आहेत.
अच्छा, जसं साईज असेल त्याप्रमाणे ना.
साईजप्रमाणे आंबे आहेत आमच्याकडे.
हा हे फळ खूप मोठं आहे.
हे बघा, त्याच्यापेक्षा जम्बो साईज आणखीन आहे.
अच्छा, ह्याच्यापेक्षा पण मोठं आहे आपल्याकडे.
हे बघा, हां, हे बघा, हे चौदाशे रुपये डझन आहे.
अरे बापरे, हे तर खूपच मोठं आहे. चौदाशे रुपये डझन.
डझन, हो.
अच्छा,
अडीचशे ग्राम, पाचशे ग्रामचं एक एक फळ आहे ते.
चारशे ग्राम.
चारशे ग्राम.
चारशे ग्रॅमचं एक फळ.
हो
आपण ऑनलाईन ऑर्डर असेल तर करता?
हो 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 घेतो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगता आपला?
हा, एक माझं कार्ड दाखवतो तुम्हाला. त्या कार्डातून आम्हाला कधी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, दाखवा ना, चालेल.
आम्ही मुंबई, मुंबईच्या बाहेर पण डिलेवरी करतो.
बघून सांगितलं तर चालेल. हा असं ना ब्लर दिसतो.
एट वन हां eight one zero eight seven one eight five seven five.
हा, Okay, thank you.
Welcome.
Devgad Hapus. किती स्टॉल नंबर आहे आपला?
दहा.
दहा. आपलं नाव?
हां, संजय गणपत नार्वेकर.
आपल्याकडे देवगड हापूस आहे का?
हो, आपण देवगड रत्नागिरी दोन्ही आहेत.
दोन्ही आहेत.
हो, पायरी हापूस, पायरी पण आंबा आहे.
पायरी पण आहे. हा कोणता आहे?
हो. हा हापूस आहे.
हापूस तयार आहे अगदी ना?
हां, हो, तयार आहे एकदम.
काय डझन हा?
हा सातशे रुपयेवाला आहे.
सातशे.
हो.
आणि हे कच्चे आहेत थोडे ते?
हे हजार रुपयेवाले आहेत.
हजार रुपये.
हो.
हे किती दिवसात पिकतात?
हे पाच दिवस.
पाच दिवस लागतात.
हो.
हे लहान फळ आहे ना?
हे आठशे रुपये. हो.
ह्याचा भाव काय आहे?
हे सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हो.
आणि हे
हे सातशेवाले आहेत.
सातशे. आपण ऑनलाईन करता का?
हो, ऑनलाईन करतो ना.
सांगता कॉन्टॅक्ट नंबर?
हो हो, हा बघा नंबर. बोला साहेब.
अच्छा, हे याच्या बॅनरवर आहे तोच ना?
हां, हो, सांगू का?
नाही चालेल, इथे आहे ना.
हो.
ठीक आहे, thank you.
Thank.
नमस्कार दादा, आपलं नाव?
बोला. सचिन वसंत गावडे,
कुठून आलात आपण?
कुडाळ, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
कुडाळवरून आलात. अच्छा, कोकम सरबत आहे, तो बॉटलमध्ये आमरस आहे ना?
हो, आमरस आहे.
आणि हे इकडच्या बॉटलमध्ये काय आहे? पन्ह?
हे पण कैरीचं पण आहे, हे आवळ्याचं.
हा, काय रेंजने येते?
काय म्हणताय?
प्राइस काय त्याची?
अर्धा लिटर शंभर रुपये.
अर्धा लिटर शंभर रुपये. आणि कोकम सरबत?
ते पण अर्धा लिटर शंभर रुपये.
अच्छा, असे वेगवेगळे प्रकारचे मसाले पण आहेत. काय रेट आहे मसाल्याचा?
मालवणी मसाला सातशे रुपये किलो, मच्छीचं सातशे, संडे स्पेशल आठशे, गरम मसाला आठशे.
सातशे रुपये किलो. अच्छा,
कुळीत पीठ आहे, वडेपीठ आहे, आंबोळी पीठ आहे,
कुळीत पीठ आहे, वडेपीठ आहे, आंबावडी आहे, आंबा पोळी आहे,
ताकातली आंबापोळी आहे.
नंतर चटणी आहे, चिंच आहे, ही कारळ्याची चटणी ना, हळद आहे, या मिरच्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारची पीठं, काय कटकटे लाडू, खाजा, गावठी पोहे, काजू आहेत.
हो.
काजू काय भाव आहे?
लालवाले साडे नऊशे किलो, हे अकराशे रुपये.
आणि अकराशे. हे तळलेले फणसाचे गरे आहेत, हे टिकतात ना?
Thank you. नमस्कार दादा, आपल्याकडे कोणता आंबा आहे?
नमस्कार. आमच्याकडे हापूसचा देवगड हापूस आहे.
देवगड हापूस. सगळा देवगड हापूसच आहे?
नॅचरल, सगळा देवगड नॅचरल पद्धतीने पिकवलेला आहे आणि आता एवढाच आहे.
पण आम्ही कसं ओळखणार नॅचरल पद्धतीने पिकवलाय तर?
बघा ना, क्वालिटी बघा ना.
आंब्याचा क्वालिटी असतो तो. देवगड आंब्याचा गोल असता आणि पातळ साळीचा असतात.
हां,
रत्नागिरी आंब्याचा लांबड असता
लाल असतो तो, थोडासा लाल
अच्छा.
आणि जरा जाड साळीचा असतात.
असतो.
तुमच्याकडे आंबे कमी दिसत आहेत का असं?
आम्ही म्हणजे म, थोडे म- तिकडून आणलो आलो ना, पार्ल्याला स्टॉल होता, तिकडून आणलं.
अच्छा, पार्ल्याला तुमचा स्टॉल होता.
त्यामुळे प- आम्ही काल कमी माल मागवलेला, कारण तिथून राहिला जर माल तर आमच्याकडे तयार
अच्छा,
उरलेला मला आणले.
असतो माल ना.
बरोबर.
त्यामुळे तिथून इथे आणताना ट्रॅव्हलिंगमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये हे होतो ना.
ऑनलाईन करता असेल?
सध्या माणसं म्हणून नाही, होम होम डिलिव्हरी नाही आहे.
अच्छा, होम डिलेवरी नाही करत.
नाही.
पण आंबा छान आहे, मोठं फळ आहे.
आमच्याकडे उद्या म- येणार आहे.
होय, साडेतीनशे ग्रामचं फळ आहे, अडीचशे ग्रामचं फळ आहे.
कसं डझन रेट काय आहे?
हे बघा, हे दहाचं हे दहाचा बॉक्स आहे, हजार रुपये,
हजारला दहा नग.
हा दहाचा बॉक्स आहे हजार रुपये.
हजार रुपये.
आणि हा?
आणि हा बाराचा आहे, बाराचा आहे तो नऊशे रुपये.
सेम आहे हा आणि हा नऊशे रुपये डझन.
अच्छा, नऊशे रुपये डझन. अच्छा, सेमच रेट आहे, फक्त त्याच्यात फळं कमी आहे,
आता तर एवढेच आहेत, संपले.
साईजवर साईजवर रेट आहेत.
फळं कमी आहेत, हा. म्हणजे पंधराचे पण असतात, बाराचे
साईज वाईज रेट. अच्छा,
बाराचे असतात, पंधराचे असतात, दहाचे
पण असतात, दहाचे पण असतात.
आपण कुठून आलात?
असतात.
म- वेंगुर्ला, श्री गुरुकृपा, श्रीपाद ठाकूर.
वेंगुर्ला. Thank you. आयुर्वेदिक औषध विक्रेते, आपलं नाव?
ओमकार तेंडुलकर माझ्या मुलाचं नाव, माझं गुंडू अनंत तेंडुलकर.
अच्छा.
आमचं मूळ गाव तेंडोली, आम्ही सुखवस्तीला कसारला येतो.
अच्छा,
आणि माझ्याकडे एक अमृतधार आहे बघा, सर्व प्रकारच्या दुखड्या. हे घशासाठी लावा, हे टॉन्सिलसाठी, थायरॉइडसाठी, सायटिका, जॉईंट शोल्डर, पायात रात्री तीन वाजता गोळ्या येतात.
काय प्राइस आहे त्याची?
हे वन फाय झिरोचं आहे बघा.
वन फाय झिरो.
इथे अक अकस्मात इथे दुखते.
अच्छा,
वीस समस्यावरती एक तेल आहे, एकच तेल वीस समस्यावरती, आणि त्याचा उपचार मोफत करतो बघा.
एकच. अच्छा, आणि हे काय वेगवेगळ्या प्रकारचं वेखंड,
असं आहे सगळं तुम्ही बघा, दाखवा त्याच्यामध्ये सगळं ओपन केलेलं आहे बघा.
सब्जा, भीमसेन कापूर, आंबे हळद, वेखंड.
काय तुम्हाला ह्याच्यात नाही ठेवलेलं बघा. हे घ्या हो ना,
हे काय आहे?
जे अलेवर आहे बघा,
Aloe vera gel. अच्छा, ॲलोवेरा जेल आहे. काय प्राइस आहे या डब्याची?
हलकं वास घ्या बघा.
या डब्याची प्राइस काय आहे?
ह्या डब्याचे तीनशे वीस रुपये प्राईस.
तीनशे वीस. हेल्थ रिलेटेड सगळे यांच्याकडे आहे.
हे पाल्स आहे, स्टोनचं आहे, ह्याच्यावरती आहे माझ्याकडे बघा, मूळव्याधसाठी, मूतखड्यावर, डायबिटीससाठी बघा. आणि ज्येष्ठ नागरिकांना इथे प्रथम उपचार मोफत आहे.
अच्छा, सगळ्या प्रकारची औषध आहेत.
ऐका,
अच्छा, ज्येष्ठ नागरिकांना प्रथमोपचार मोफत आहेत.
प्रथम उपचार मोफत, कंबर, मान, घुटणे, पोटऱ्या त्यावर उपचार मोफत करतो बघा. त्याच्या आहे कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा, दोन दोन तीन तीन चार चार नंबर आहे बघा.
ओके, हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हे घ्या, हे एक याच्यावरती दाखवा.
हा, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात ना?
हो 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 पहिले ह्या दोन्ही आव्हान आहेत.
अच्छा, thank. आपलं नाव?
पंकज कदम. आपला ब्रँड आहे जय भवानी.
हां,
आपल्याकडे विविध प्रकारची सरबतं आहेत, लोणची आहेत, पिठं आहेत.
आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगता?
आपला नंबर आहे nine eight two zero three six seven two two nine.
ही वेगवेगळ्या प्रकारची सरबत आहेत.
सगळी ताज्या फळं आहेत.
काय प्राइस आहे बॉटलची?
एकशे दहाला एक, दोनशेला दोन.
अच्छा, याच्यामध्ये किती सरबत होतं?
एक लागतं म्हणजे एक ग्लासला एक कॅप.
एक कॅप.
हो.
अच्छा, हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
मसाले आहेत, पिठं आहेत.
पिठं आहेत. हे काय आहे?
आंबा पोळी, फणस पोळी, फणस पोळी, आंबा पोळी.
ही फणसपोळी आहे का? आंबा पोळी, फणसपोळी. कितीचं पॅकेट आहे?
हे एकशे वीस.
एकशे वीस. असे गावठी पोळ्या आहेत, कोकम आहे, मूग, चणे, गावठी कडधान्य.
गावठी पोहे आहेत, गावठी कडधान्य पण ऑफरमध्ये आहेत.
ऑफर आहे का?
आपण दोनशेला तीन.
अच्छा. वेगवेगळ्या प्रकारची लोणची आहेत, हे पापड आहेत. दिलेल्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. नमस्कार मॅडम, आपलं नाव सांगता?
नमस्कार, मी अंजली खेडकर, नगरसेविका, भारतीय जनता पार्टी. हा आंबा वर्ष आंबा महोत्सव हा विनोद तावडेजींनी आज अठरा वर्ष विनोद तावडेजी आमच्या हा वॉर्ड माझा आहे. या माझ्या वॉर्डमध्ये अठरा वर्ष विनोद तावडेजींचा आंबा महोत्सव असतो. त्यांचा पार्ला, दादर सगळीकडे आंबा महोत्सव असतो आणि ह्याला भरपूर प्रतिसाद आहे. गावचे आंबे आहेत आणि गावचे लोक, हा गाव गावात म्हणजे कोकणातलेच प्रॉपर देवगड हापूस, नंतर
खात्रीचे.
देवगड, रत्नागिरी, वेंगुर्ला, मालवण,
रत्नागिरी, रत्नागिरी राजापुरी, मालवण, म्हणजे हे आंबा महोत्सव हा प्रक म्हणजे आम्हाला विनोद तावडेंनी जेव्हा आंबा महोत्सव चालू केला त्यापासून कळलं की आंबा महोत्सव होतो, नाही तर आम्हाला माहीतच नव्हतं आंबा महोत्सव कोणी करतोय असं.
<laughs>
आणि त्यामुळे हा आंबा महोत्सवला इतका प्रतिसाद आहे ना, आणि इकडे सगळे कोकणी लोक राहतात माझ्या वॉर्डमध्ये, त्यामुळे कोकणी लोकांना गावचे आंबे खायला मिळतात, त्यामुळे अतिशय लोक उत्सुक असतात आंबा महोत्सव कधी होतो.
चोवीस. हा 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 आंबा महोत्सवासाठी.
दादरला आला की लोक मला विचारतात, ताई आपल्याकडे कधी येणार आंबा महोत्सव? म्हटलं जेव्हा तिकडचा झाला, पार्ल्याचा झाला का आपल्याकडे येणार. शेवटी चांगले आंबे येतात ते आपल्याकडे येतात, असं मी त्यांना सांगते.
बरोबर.
त्यामुळे आंबा महोत्सव हा त्यामुळे जास्त आमच्याकडे उत्सुक असतात लोक. आणि हा जो स्पॉट आहे हा आंबा महोत्सवला एकदम योग्य स्पॉट आहे, कारण चारी बाजूनी लोक इकडे येऊन आंबे खरेदी करतात.
बरोबर.
अतिशय सव्वीस
चोवीस एप्रिल पर्यंत आहे ना? सॉरी, सव्वीस एप्रिल पर्यंत.
बरोबर,
तर नक्कीच या आंबा महोत्सवाला सगळ्यांनी भेट द्या. Thank you madam.
नक्की नक्की, धन्यवाद.
नमस्कार मॅडम, आपलं नाव?
अपर्णा भास्कर तावडे.
आपण नेहमी येता या आंबा महोत्सवाला, आपला अनुभव सांगता?
हा, आंबे तर सुरेख असतात, आमच्या कोकणातलेच असतात आणि हा भाव पण रिझनेबल असतो.
कोकणातले. रिझनेबल, खात्रीचा आंबा या ठिकाणी मिळतो.
हां, आणि घरगुती सगळे ते पदार्थ आधी छान असतात. ते इतर कुळीथ पीठ म्हणा, डांगर पीठ, पोहे, हे जे काही पदार्थ आहेत ना गावचे, कोकम आगळ.
छान असतात. आपण न चुकता येता या ठिकाणी, न चुकता येता या ठिकाणी.
हं? येते. आम्ही तावडेच ना, आणि हे आमच्या विनोद तावडेजींचंच आहे ना हे कोकण विकास प्रतिष्ठान.
<laughs> Thank you. आंबा कुल्फी. आपलं नाव दादा?
देवदास लंगोटे.
आपण कुठून आलात?
मी पिंपरी चिंचवड महानगरपालिका तिथून सेक्टर सोळा चिखलीमधनं आलो आहे.
अच्छा अच्छा,
गेले बावीस वर्ष आम्ही कुल्फी विक्री करतो छान, म्हणजे आंबा महोत्सवमध्ये बनवतो.
ओके, हां,
आणि याच्यामध्ये ना हापूस आंबा आणि दुधापासून तयार केलेली रबडी वापरून तयार करतो आम्ही आणि विलायची.
अच्छा, एकच टाईपची कुल्फी आहे आपल्याकडे?
एकच एकच आंबा कुल्फीच बनवतो.
एकच आंबा कुल्फीच आहे.
हा, हापूस आंबा कुल्फीच आहे.
Okay,
बाकी काय किती देऊ?
thank you. Hello madam, आपलं नाव?
मीनल तामाणे.
अच्छा, कुल्फीची टेस्ट कशी आहे?
मस्त आहे. काय झालं की अं, सगळ्यांना जा- खात खात जाताना बघितलं तर मी म्हटलं चल आंबा नाही तर नाही, कुल्फी तर खाऊ.
ओके,
पण आंबे पण चांगले मिळाले इथे.
कुल्फी तर खाऊ. हो ना?
मागचे मागे सिंधुदुर्गचा स्टॉल आहे.
अच्छा, thank you. आवडतो आंबा खूप ना? हो ना? आंबे खरेदी करायला आलात? घेतले आंबे? अरे वा, गुड.
या बघा इकडे देवगड स्पेशल. या ताई, या मॅडम, बघा इकडे देवगड.
अस्सल चवीचा देवगड आणि रत्नागिरी हापुस आंबा खायचा असेल तर या आंबा महोत्सवला नक्कीच भेट द्या. सव्वीस एप्रिलपर्यंत हा आंबा महोत्सव आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.